आता पाहूयात आजच्या दिवसभराच्या उत्साहाच्या बातम्या, अर्थात ढाकूमाकूम. वरळीच्या जांबोरी मैदानात दरवर्षीप्रमाणे यंदाही सचिन अहिर यांनी आपल्या संकल्प प्रतिष्ठानतर्फे दहीहंडीचं आयोजन केलंय. मुंबईतल्या मोठ्या हंड्यांपैकी ही एक हंडी मानली जाते. यावेळी किंग खान या हंडीला हजेरी लावणार आहे. या वर्षीच्या आयोजनाबद्दल सचिन अहिर यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांनी.
श्री संकल्प प्रतिष्ठान ही वरळीतील आणि मुंबईतील एक प्रतिष्ठेची दहीहंडी म्हणून ओळखली जाते आणि याचे आयोजक आहेत राज्यमंत्री सचिन अहिर. भाऊ, राजकारण आणि उत्सव इथे आपल्याला पाहायला मिळतो. गेले अनेक वर्ष तुम्ही हा उत्सव मोठ्या पारंपरिक पद्धतीने आणि उत्साहाने साजरा करताय, यामागची भावना काय?
नक्कीच, आणि त्यात तुमचा मोठा सहकार्य आहे. हा गोविंदा कुठेतरी मुंबई शहरातून हद्दपार होता, गिरणगावातून जन्माला आला गोविंदा कुठेतरी तिकडे राहायला पाहिजे, म्हणूनच आपण हा आयोजन या निमित्ताने केलेला आहे. आणि आपण आज पाहू शकता की 400हून गोविंदा आता इकडे येत आहे. याचा अर्थ असा आहे की हा गोविंदा कल्याण, डोंबिवली इकडे जो जन्माला आला पण तो बाहेर जात होता, त्याला कुठेतरी एक व्यासपीठ दिलेलं आहे. ह्याला नक्कीच ग्लॅमर आलेले आहेत, कारण त्यातून जो असलेला जो वर्ग आहे त्याला हा ग्लॅमर कधीच बघायला मिळत नाही आणि जे स्टार्स पण आहेत त्यांनाही अशा लोकांशी डायरेक्ट संपर्क करता येत नाही, म्हणूनच त्यांना एकत्रित आणण्याचा आमचा अभिनव प्रयत्न असतो. त्याचाच एक भाग म्हणून घेऊन गेल्या 8 वर्ष आम्ही आयोजन केलेलं आहे आणि आज आपण पाहू शकता उत्सव आहे.
भाऊ, बॉलिवूडचा मोठा सहभाग आहे दहीहंडीला प्रसिद्धी मिळवून देण्यात, कारण आपण जुने पिक्चर बघितले तर ऋषी कपूर पासून अनेकांनी बॉलिवूडमध्ये गोविंदाची गाणी गायलेली आहेत, त्याच्यावर गाणी चित्रित झालेली आहेत. आता प्रत्यक्ष स्टेजवर इथे स्टार्स येणार आहेत, कोण कोण स्टार्स येणार आहेत आणि याच्या मागची भावना काय आहे?
उषा उत्तप्पा जे उत्तप्पा जे ते सकाळपासूनच आलेले आहेत कॅलकटावरून. बेनी दयाल यांच्या ऑर्केस्ट्रा इकडे होणार आहेत. कपिल शर्मा जो अनेक टीव्ही मीडियामध्ये आकर्षित करतोय तो पूर्ण या कार्यक्रमाचा होस्ट करणार आहेत. अर्जुन कपूर, सिद्धार्थ रॉय ह्याच्याबरोबर ईशा देओल एक श्रीकृष्णाजीच्या गाणावरती पण देखील परफॉर्म करणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट, बॉलिवूडचा शान असलेला किंग शाहरुख खान हे देखील या गोविंदा पथकांना भेटायला येणार.
एक प्रश्न आहे की गोविंदाला दहीहंडीला खेळाचा दर्जा देण्यासंदर्भात चर्चा सुरू आहे. क्रीडा मंत्र्यांनी सकारात्मक दाखवली होती, पण आता एक कुठे प्रकरण अडकलंय? राज्य सरकारमध्ये तुम्ही मंत्री आहात, तुम्ही काय फॉलोअप घेणार आहात?
नक्कीच आम्ही गेल्या आठवड्यात ही बैठक घेतलेली आहे, परंतु ह्याला कायमस्वरूपी हा खेळ कसा खेळता येईल ह्या अडचणी शासनासमोर आहे आणि म्हणून एक तज्ज्ञाची समिती आपण गठीत करण्याचा प्रयत्न करतोय, जेणेकरून त्यामध्ये ही आलेली जी लोक आहेत त्यांना तिकडे मान मिळेल आणि हा एक कंटिन्यूस स्पोर्ट्स म्हणून घेऊन ह्याला दर्जा मिळेल.
धन्यवाद. एकूण दहीहंडी हा आज जगभर खेळ पोहोचलेला आहे आणि या जगभर खेळाला पोहोचलेल्या खेळाला खेळाचा दर्जा, क्रीडाचा दर्जा अजून नाहीये, तो देण्यासाठी आता राज्य सरकारमध्ये प्रयत्न सुरू आहेत. हा दर्जा कधी मिळतो आणि गोविंदा जे मोठ्या जिकरीने गोविंदामध्ये सहभागी होतात त्यांच्या दृष्टीने किती फायदेशीर ठरतं हे लक्षात येईल. व्हिडिओ जर्नलिस्ट अमित पवारसह दीपक बातुसे, झी मीडिया, मुंबई.
सचिन अहिर यांच्या या संकल्प प्रतिष्ठानच्या व्यासपीठावर ज्येष्ठ गायिका उषा उत्थप यांनी गाणं सादर केलं.